आर्थिक वादातून हल्लेखोरांच्या एका गटानं दोघांची हत्या केल्याची धक्कादायक घटना खरबी परिसरात घडली. कृष्णकांत भट आणि सनी सरुडकर अशी मृतांची नाव आहेत. हे दोघे आरोपी किरण शेंडे यांचे मित्र असल्याची माहिती वाठोड्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ चव्हाण यांनी दिली. सनीने किरणला ई एम आयवर वाहन खरेदी करण्यास मदत केली होती. मात्र किरण त्याचा ई एम आय भरण्यास अयशस्वी ठरल्यानं सनीला फायनान्स फर्मकडून फोन येऊ लागले. त्यामुळे खरबी येथील साईबाबा नगर येथे त्यांच्यात वाद झाला. हा वाद इतका चिघळला की आरोपी किरणने दगड आणि काठ्याने दोघांवर हल्ला केला. या दोघांचा मृत्यू झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीचा शोध सुरू आहे.
दिनांक दोन ए दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री ब बारा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास साईबाबा नगर या ठिकाणी एक कंट्रोलचा कॉल होता की दोन इसम बेशुद्ध अवस्थेत पडलेले आहेत. त्यानंतर तात्काळ तिथे घटनास्थळी भेट देऊन जखमी असलेले इसम कृष्णकांत भट आणि सनी सुराडकर हे दोन व्यक्ती जखमी होते. त्यांना हॉस्पिटलला तात्काळ उपचारासाठी दाखल केले. ते दोन्ही इसम उपचारादरम्यान मयत झालेले आहेत. सदर आणि त्यांना मारणारे किरण शेंडे आणि योगेश शेंडे आणि इतर दोन या लोकांनी त्यांना पैशाच्या वादावरून, जुने किस्त भरण्याच्या कारणावरून व उसने दिलेल्या पैशाच्या कारणावरून त्यांच्यात वाद होऊन त्यांना मारहाण केलेली आणि त्यांना गंभीर दुखापत झाल्यामुळे ते मयत झालेले आहेत.
सर, जे म- मय्यत आहे काय कामधंदा करायचे, आरोपी काय कामधंदा करायचे, वाद का होता, कशासाठी वाद होता, का सांग?
मयत सनी हा किरण शेंडेला एक वाहन घेऊन दिलेला होता, दु दुचाकी वाहन. त्याचे किस्त भरण्यावरून त्यांचा आणि उसने पैसे देण्यावरून त्यांचा वाद चालू होता. त्या वादाच्या रूपामध्ये त्यांच्या शिवीगाळी वारंवार होऊन त्याच्यात ती त्यांचं घटना गंभीर घटना घडलेली आहे.
जे शिंदे भाऊ आहे काय कामधंदा करायचे आहे, यांचे जुनी ओळख आहे का, काय काय माहिती?
सनी सुराडकर आणि स किरण शेंडे हे एका परिसरात राहण्यासाठी होते गांधीबागच्या एरियामध्ये. तेव्हापासून त्यांची ओळख होती. त्यानंतर त्यांच्यात सनी हा फायनान्स चे काम करायचा आणि किरण आणि त्याचा भाऊ योगेश हे दुचाकी वाहनाच्या शोरूममध्ये नोकरीसाठी होते.
सर, रात्री वाद मिटवण्यासाठी त्यांचा एक अन्य दोस्त जो आहे साथ समोर साथ होता, त्यांच्या अ, काय अ, क- झाला, काय नेमका काय झाला आणि कसा झाला? का?
मनीष मोहिते हा दोन्ही पार्टीकडून तो कॉमन फ्रेंड होता. सनी सराडकर आणि किरण शेंडे त्या दोघांची जी तक्रार आहे ती मिटवण्यासाठी ते त्या ठिकाणी गेलेले होते. त्यांच्यावरून तो वाद विकोपाला गेला, अचानक हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये ते ज गंभीर जखमी होऊन ते मयत झालेले आहेत.
सर, यामध्ये एकूण किती आरोपी निष्पन्न झाले, अटक किती झाले अ- आणि अजून आरोपींचा सहभाग आहे का, रेकॉर्ड आहे का, का सर?
आरोपी निष्पन्न झालेले तपासामध्ये आम्ही निष्पन्न करीत आहोत आणि तात्काळ तसं त्यांना या या पुढच्या याच्यामध्ये तपासामध्ये आम्ही निश्चितपणे त्यांना ताब्यात घेऊन अटक करू.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.